वाव, आज मी तुम्हाला मस्त इन्स्टंट मोदक दाखवणार आहे. नाही वाफवायची गरज आहे, नाही तळायची.
काय टाकलं?
बेसन. तुम्हाला जेवढं गोड हवंय तुम्ही तेवढं साखर टाका. हे खसखस, बेदाणे आणि हे वेलची. इन्स्टंट मोदक 2-4 प्रकारचे मी करणार आहे दररोजचा एक एक. थोडंसं पाणी, थोडंसं टाकलेलं, वाफेवर ठेवलेलं 2 मिनटं, लगेच साखर विरघळली आहे. ज्यांना पिठी साखर नाही टाकायची त्यांनी अशीच साखर टाकली तरी चालतं, फक्त थोडंसं पाणी टाकायचं, थोडंसं. हे बघा, आता हे मिश्रण थंड करण्यासाठी 10 मिनटं ठेवायचं आहे, नंतर मोदक वाळून घेऊया. चला, मिश्रण थंड झालेलं आहे. या चला, देवाचा प्रसाद मोदक लाडू बनवूया. स्वच्छतेने बाप्पांचे मोदक. मनू ये मस्तपैकी फर्स्ट टाइम मी करते आहे हे असे इन्स्टंट मोदक. नुसते मऊ लुसलुशीत झालेत, लुसलुशीत. First time try. हे वाव, किती क्यूट. बाप्पा मोरिया रे, बाप्पा मोरिया रे, अवघ्या दिनाच्या नाता. वा, मनू टाळ्या वाजवते. हे मनू बघ खुश झाली. वा मनू, पहिला बाप्पाला द्यायचं, ओके, नंतर आपण खायचं. हा, बाप्पांना. वा मनू बघ ते, वा. ए मनू, हात नाही लावायचा, नो, don't Touch.
Babu.
हे देव बाप्पाचे आहेत, तू अजिबात काय करू नको. तुला मी देणार, तुला दोन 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 देणार, ओके. 5 पण देईन तुला मी, टेन्शन घेऊ नको. पहिला बाप्पांना द्यायचंय.
आणि हे मोदक मी एकदम केलेलं ते एकदम सोवळ्या ओळ्याने करते. देवाची भांडी वगैरे वेगळी ठेवते, त्याच्यात मी देवाला प्रसाद बनवते, नॉर्मल भांड्यात नाही. हा, देवासाठी पण स्पेशल केलंच पाहिजे. चला, सातवा झालेला आहे, बाप्पांचा प्रसाद रेडी. सर्व
करते तू
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
नमस्कार करा, सांग मोदक खा बाप्पा, माझ्या मम्मानी सुंदर बनवले तुमच्यासाठी. चलो आपले इन्स्टंट मोदक उषा कधीपासून चव सुटले. पहिला माझ्या या छोटूशा गणपती बाप्पाला मोदक. वा म्हणून सांग कसं लागतोय मोदक, कसं लागतोय? Thank you बेटा. माझ्या छोटूशा बाप्पा यो कधीपासून मोदक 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 चालू झालंय. वाव मन्नू बाप्पा म्हणजे खरोखर माझ्या देवबाप्पाला पण आवडले मी बनवलेले मोदक. हो हो, थांब थांब पहिला. अहो घ्या घ्या राणी साहेब,
अरे वा, बाबूला दोन दोन.
डब्बल मन्नूला. माउथ मेल्ट झालं ना नुसते.
एक number.
Thank you thank you बेटा. छान, खरंच छान. किसू मी फर्स्ट टाइम हे वाले मोदक बनवलेले आहेत,
एक नंबर. फर्स्ट टाइम मध्ये जबरदस्त झालं ना, वाटत नाही कोणी फर्स्ट टाइम बनवलंय.
टेस्ट पण आणि मस्त. Thank you.
आणि त्यात काय टाकलं तू ते खसखस,
खसखस बेदाणे.
त्याच्यामुळे आणखीन चव आली.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल मोदकाची असेल तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा please. Thank you. Happy Ganesh Chaturthi तुम्हाला सर्वांना, जे जे मला बघतात त्यांना. वाव, आता मी मोदक खाऊन दाखवते कसा झालाय मी बनवलेला.
वाव, नुसता शिरा सत्यनारायणचा लुसलुशीत मोदक, जबरदस्त, जाम सुंदर झालाय. तुम्ही पण माझ्या पद्धतीने करून बघा हे मोदक. आणि तुम्ही बाहेरचे मोदक बाप्पाला दाखवण्यापेक्षा हे घरचे बनवा इन्स्टंट आणि मस्त बाप्पाला दाखवा.